समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
सालाबादप्रमाणे सुरू झालेल्या नवरात्र उत्सवाच्या दिवशी सर्व नारी शक्तीला नवरात्रोत्सवाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सातारा दूध संघाच्या माजी चेअरमन, म्हाडा आणि एस टी महामंडळाच्या माजी संचालिका, ज्येष्ठ कार्यकर्त्या शशिकलाताई देशमुख, वडूज बाजार समितीच्या माजी उपसभापती स्मृती लावण, राष्ट्रवादी महिला आघाडी खटाव तालुका अध्यक्षा डॉक्टर प्रियंका माने, सातारा जिल्हा राष्ट्रवादी महिला आघाडी जिल्हा सरचिटणीस प्रमिला पाटोळे, सिद्धेश्वर कुरोलीच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या अलकाताई देशमुख, सिद्धेश्वर कुरोली ग्रामपंचायत सरपंच शीतल देशमुख, तडवळे ग्रामपंचायत सरपंच रुपालीताई खाडे, दरुज ग्रामपंचायत सरपंच नंदा खामकर, नागाचे कुमटे ग्रामपंचायत सरपंच लता गलंडे, भुरकवडी ग्रामपंचायत सरपंच ललिता कदम, एनकुळ ग्रामपंचायत माजी सरपंच अफसाना मुजावर, वरुड ग्रामपंचायत माजी सरपंच वैशाली माने पाटील, दरजाई ग्रामपंचायत माजी सरपंच सारिका बोटे पाटील, वाकेश्वर महिला बचत गट अध्यक्षा सारिका क्षीरसागर, भुरकवडी महिला बचत गट अध्यक्षा आशा कदम, जया कदम, तनुजा कदम आणि येरळा परिवार वडूज खटाव तालुका सोशल फाउंडेशनच्या वतीनं सर्वांना नवरात्र उत्सवाच्या आणि विजयादशमी दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवरात्र उत्सवानिमित्त समाजातील कर्तबगार महिलांची वेगवेगळ्या क्षेत्रातील यशोगाथा आमचे लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून समाजासमोर येण्यासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधावा. शरद कदम, उपसंपादक, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ पंचवीस बासष्ट बावन्न. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.